नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतनात 20 ते 25% पर्यंत वाढ आणि याबाबत शासन निर्णय निर्गमित अशी मोठी बातमी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात 1/1/2019 पासून सुधारित वाढ करण्यात येणार आहे. शासनाने असा आदेश दिला आहे की सदर दर हा 1/1/2024 पासून सुधारित करण्यात येईल. मित्रांनो, सदरील दर 1 जानेवारी 2024 पासून देण्यात येणार आहे. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्ती वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुदेय राहणार नाही. सदरील निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजे यथास्थिती स्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांच्यावर राहणार आहे. पेन्शन स्कीम न्यूज चार्ट पहा मित्रांनो. वय वर्ष 80 ते 85 निवृत्ती वेतनात 20% वाढ, वय वर्ष 85 ते 90 निवृत्ती वेतनात 30% वाढ, वय वर्ष 90 ते 95 निवृत्ती वेतनात 40% वाढ, वय वर्ष 95 ते 100 निवृत्ती वेतनात 50% वाढ आणि वय वर्ष 100 पेक्षा अधिक निवृत्ती वेतनात 100% वाढ. निवृत्ती वेतन योजना लागू असणाऱ्या सर्व घटकातील कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असून यामध्ये मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यांच्यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. कुटुंब निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, कुटुंब निवृत्ती वेतन योजना धारकांना फायदा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 248 नुसार प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून शासनाने असा आदेश दिला आहे की जिल्हा परिषदेमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही लागू राहील. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांची निवृत्ती वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात याव्या व तो त्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.